नमस्कार माझ्या मित्रांमैत्रिणींनो, कशा तुम्ही सगळे बरे आहात ना? तर असेच बरे राहा. तर एक काम आलेलं आहे औंधमध्ये. तर ज्या महिलांना मुलींना कामाची गरज आहे त्यांनी या नंबरवर कॉल करा. कमेंट बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे. जर कॉल लागला नाही तर कमेंट करूनसुद्धा तुम्ही सांगू शकता, म्हणजेच की मी तुमचं मॅडमशी बोलणं करून देईन आणि इंटरव्ह्यूसाठी घेऊन जाईन. तर ज्या महिलांना गरज आहे कामाची त्यांनी लवकरात लवकर कळवा आणि कामाच्या माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
फॉर बेबी सिटर औंध एरियासाठी. तर मग आम्ही आता बघत आहे की म्हणजे आम्हाला ते इंटरव्ह्यूसाठी तुम्ही पाठवता का मग?
हो, घेऊन येऊ शकेल मॅडम.
ठीक आहे, चालेल काही ते मग कधी पाठवता तुम्ही, कसं म्हणजे?
बाळ किती महिन्याचं तुमचं?
बाळ ट्विन्स आहेत आणि आता 7 मंथ्स आहेत. आता मग 8.
आणि ड्युटी टाइम काय असेल?
ड्युटी टाईम आहे ना सकाळी एक 10 ते 10:30 असं काहीतरी, 10 10:30च्या दरम्यान आणि संध्याकाळी 5 पर्यंत.
10 ते 5 भेटून जाईल.
10 ते 5 भेटेल ना?
हां.
ठीक आहे. आणि 10 ते 5 म्हणजे आत्ता सध्या म्हणजे माझं ऑफिस जॉईन नाही झालंय, पण इन फ्युचर असं पण होऊ शकतं की 7 पण करावं लागू शकतं.
हां.
सो मग कसं करायचं मग?
चालेल ना, काही प्रॉब्लेम नाही. बायांना आम्ही पहिलेच सांगू.
पहिलं सांगा हा, म्हणजे तसं नाही का मग नंतर ते नको बोलायला की जमत नाही वगैरे असं.
हं. नाही नाही, ठीक आहे, सांगू आम्ही पहिलेच.
ठीक आहे, चालेल मग तुम्ही
तुमचा ॲड्रेस पाठवा, मी चेक करते.
ॲड्रेस का?
हो.
ओके ओके, चालेल.
व्हॉट्सअप करा मला.
ठीक आहे, चालेल.
हां, ओके.
ॲक्च्युली तसं मी तुम्हाला सांगू काय बघा, आम्ही आहे ना औंध आणि बाणेरच्या आहे ना बॉर्डरलाच राहतो. सो आम्हाला जास्त औंध जास्त जवळ आहे.
हं, हं, हं.
म्हणजे जी बायका आहेत ना युजली आमच्या साईडला यायचं म्हटलं तर सांगवी, नवी सांगवी या एरियातलं येऊ शकतात.
हं, हं.
तर असं काही म्हणजे नाही का लांब नाही आहे आमचं बाणेर म्हटलं तर. ॲड्रेस बाणेरचा असेल पण तुम्ही ते त्या दृष्टिकोनातनं बघा मग बाई. ठीक आहे.
चालेल चालेल, ठीक आहे. तुम्ही पाठवा एकदा लोकेशन, मी चेक करते.
हां हां.
हां, ओके.
हा व्हिडिओ ऐकला असेल तुम्ही तर मॅडमला औंधमध्ये बाळ सांभाळण्यासाठी मावशी हवी आहे. ड्युटी टाईम आहे 10 ते 5. बाळ आहे 7 महिन्याचे, ट्विन्स आहेत. तर बाळाच्या रिलेटेड सगळी कामं करणारी मावशी हवी आहे. बाळाची आंघोळ, बाळाची मालिश, बाळाला खाऊ पिऊ घालणं, बाळाला सांभाळणं, बाळाच्या रिलेटेड सगळी कामं, बाळाला खाऊ बनवणे, अशी सगळी कामं करणारी मावशी हवी आहे. मोकळ्या वेळात कपडे घडी करून ठेवणं किंवा बेडावरून ठेवणं, खेळणी उचलून ठेवणं किंवा जी भांडी घासलेली असते ती भांडी लावणे, अशी कामं आहेत.
तर ज्या महिला मुलींना कामाची गरज आहे त्यांनी या नंबरवर कॉल करा. कमेंट बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे. जर कॉल लागला नाही तर कमेंट करूनसुद्धा तुम्ही सांगू शकता, म्हणजेच की मी त्या कमेंटला रिप्लाय देईन आणि तुम्हाला सगळी कामाची माहिती भेटून जाईल. तर ज्या महिला मुलींना कामाची गरज आहे त्यांनी लवकरात लवकर कळवा. जास्त करून तिकडे औंधच्या किंवा सांगवीच्या वगैरे, सांगवी, औंध, काळेवाडी फाट्यावरून सुद्धा मावशी लोकं जातात कामाला तिथे. तर ज्या मावशी लोकांना मुलींना कामाची गरज आहे त्यांनी लवकरात लवकर कळवा. आणि जर तुम्हाला असंच कामाची माहिती हवी असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, कमेंट करायला तर बिलकुल विसरू नका. बिंदास कमेंट करा. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचं खरंच मनापासून धन्यवाद. तर चला सगळ्यांना टाटा, बाय.